या Hamrapur मध्ये डायरेक्ट क्वालिटी Ganpati आहे. तुम्ही माझ्या मागं पाहू शकता. असं वाटतं की पूर्ण Hamrapur फिरावा. नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत का? तर मी तुमचा आणि तुम्ही पाहताय लोक. चला शेअर करूया. आता मी खूप दिवसानंतर आलाय तुमच्या भेटीला आणि मला हे पण माहिती आहे की तुम्ही आपल्या ब्लॉगची खूप आतुरतेने वाट बघता. आणि आता मी एकदम वन साइड वरून Vlog बनवणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आपण जेव्हा Vlog करतो तर आपला पावसाचा तर चालूच होतो, म्हणजे पाऊस आहे बघा, आता पण चालूच आहे. बघा किती जोरात आलाय पाऊस. असं तुम्ही थंबनेल मध्ये बघितलं असेल की आज आपण चाललो आपला Bappa चॉईस करायला Hamrapur ला. आणि असं पण बोलला जातो की Hamrapur आपल्या Bappa चा माहेर घर आहे. तर आज आपण तिथेच चाललो आपला Bappa चॉईस करायला. आज आम्ही जाणार आहोत दादा, मी, प्रीत दादा, छोटे दादा आणि श्रेय. तर श्रेयला कासापूर त्याच्या घरून जायचंय. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट गाडीत बसल्यावर भेटतो. आपण फायनली चाललो Bappa बघायला Hamrapur ला. तुम्ही माझ्या चेहऱ्यावरची खुशी पाहू शकता आणि माझा मोह आवरत नाही, मला एवढी खुशी वाटते. आता चला जाऊया. आता आपण सर्वात पहिला आलो कासापला श्रेयला घ्यायला. तर आता आपण श्रेयला घेऊन निघूया. आता आपण फायनली श्रेयला घेतलेला आहे. आमचा 2 रुपयाचा श्रेय आणि मागा आमचा बसला 1 रुपयाचा दादा. हे बघा.
आणि तू किती तुला फुकटाचं पण कोण देणार नाही.
मी 100 रुपयाचा.
प्रीतने काय सरडोक गेलाय का?
ए.
आवाज.
इंडियन आयडल.
तर गाईज, आता आपण फायनली Hamrapur गावामध्ये एंट्री केलेली आहे आणि जसं जसं आपण पुढे जात चाललो तसं माझी उत्सुकता वाढत चाललेली आहे Bappa ला बघायची. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट पुढे गेल्यावर भेटतो. आता आपण फायनली Hamrapur गावामध्ये पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही माझ्या मागं पाहू शकता इथे किती सारे Ganpati आणि किती मोठे मोठे Ganpati आहेत. ते बघा, बघा किती मोठा Ganpati आहे. तुम्ही माझ्या मागं पाहू शकता कशी इथे Ganpati बनवतात.
देवा तुझ्याच साठी उघडून दार, वाट पाहून झाली फार. चिंता हरून देवा थकला असणार, दे माझ्या खांद्यावर भार. थोडा इथं टेकून जा, घास खाऊन माझ्या हातातला. गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया गणराया गणराया.
इथे खूप मोठे मोठे Ganpati आहेत आणि आपल्याला बहुतेक 2.5 फुटापर्यंत Ganpati पाहिजे, नाहीतर एवढे मोठे Ganpati नेले तर घरवाले उपट टाकतील आपल्याला. तर चला आता पुढे जाऊया. या Hamrapur मध्ये डायरेक्ट क्वालिटी Ganpati आहे, तुम्ही माझ्या मागं पाहू शकता. असं वाटतं की पूर्ण Hamrapur फिरावा आणि Ganpati Bappa बघावा. ते बघा तुम्ही माझ्या मागं बघू शकता किती भारी Ganpati आहे. आणि तुम्ही तर चिंतामणी तर बघितला असेल. ते पण सगळे मोठे मूर्ती आहेत आणि छोटे मूर्ती आहेत. आपल्याला 2.5 फुटाच्या पाहिजे तर इथे 2.5 फुटाचे मूर्ती नाही आहेत. तर आपल्याला रात्र गेली तरी चालेल, पण आपण त्या Ganpati आपला मनाच्या चॉईस करूनच जाऊ. तर आता आपण पुढे चाललो, तर चला आता जाऊया. आता आम्ही जरा पुढे आलेलो आहोत कलव्याला आणि इथं डायरेक्ट A1 क्वालिटीचे Ganpati आहे. आणि जर मी ते Ganpati तुम्हाला दाखवले तर तुम्ही डायरेक्ट येडे आहात. तर चला आता बघूया ते Ganpati. तर गाईस तुम्ही माझ्या मागं पाहू शकता डायरेक्ट जन्नत आहे बघा इथं. तर गाईज आता Ganpati शोधता शोधता आमची बांगडी झालेली आहे आणि आम्ही गौर पण शोधतोय. तर कोण बोलते इकडे जा, कोण बोलते तिकडे जा, आणि ते रस्ते पण छोटे छोटे आहेत. तर आता आम्ही पुढे चाललो.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
आम्ही Gauri ganpati बघून दमलेलो, पण आम्हाला काही Gauri ganpati भेटले नाही, तर म्हणून आम्हाला आता खूप भूक पण लागलेली आहे. तर आता आम्ही इथे जरासं पुढे आलेलो आहोत पेणला. आता इथे बघूया इथे आपल्याला काय खायला भेटतंय. गाईज आता आम्ही इथे चायनीज खायला थांबलो आणि तुम्ही मला कमेंट करतील की Ganpati बघायला आला आणि चायनीज खाताय. तर गाईज आपण Ganpati घ्यायला नाही आलो, आपण Ganpati बघायला आलो. आणि मी तुम्हाला प्रॉमिस करतो जेव्हा आपण Ganpati घ्यायला येऊ तेव्हा मी अजिबात चायनीज नाही खाणार. तुम्ही ते पाहू शकता आपला चायनीज आलेला आहे. तर आता मी ते खातो आणि नंतर तुम्हाला भेटतो. आमचा खाऊन पिऊन झालेला आहे आणि आपण आता आपण आपला Bappa अजून चॉईस नाही केला. तर जसं मी तुम्हाला बोललेलो, रात्र झाली तरी चालेल, तंगड्या तुटल्या तरी चालतील, घाम फुटला तरी चालेल, तरी आपण आपला Bappa चॉईस करूनच जाऊ. तर आता आपण आलो तिथे पेनला Bappa चॉईस करायला. तुम्हाला लोकेशन बघून आपण कुठे आलो ते समजलं असेल. आपण आपल्या कारखान्यात आलो, तर आपला म्हणजे आपला घरचाच कारखाना आहे. आपण दरवर्षी इथूनच Ganpati घेतो.
चला आता आतमध्ये जाऊया. आता आपण फायनली कारखान्यात एंट्री केलेली आहे आणि मला इथला माहिती आहे की 200% आपल्याला Ganpati Bappa भेटणारच. आणि तो दादा आहे ना, ते आपल्यासाठी सगळं मॅनेज केलेलं, त्यांनी कुठून तरी मूर्ती आणलेली आहे. आणि आता चला इथलं Ganpati बघूया. तुम्ही इथे पाहू शकता, इथे आता Ganpati Bappa च्या पेंटिंगचं काम चालू आहे आणि इथे किती सारे छान छान Ganpati Bappa च्या मूर्ती.
जय देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. Morya Morya तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण देवा.
तुम्ही इथे पाहू शकता, इथे आता कच्च्या मूर्त्या आहेत. कच्च्या म्हणजे ना पेंटिंग नाही केलेली आहे आणि इथे सगळ्या पक्क्या मूर्त्या आहेत, म्हणजे त्यांना पेंटिंग केलेली आहे. आणि आता फक्त Ganpati यायला 2 महिन्यातच बाकी आहेत आणि तिथे आणि यांचं काम खूप जोरात चालू आहे. पण आपला फायनली Ganpati आणि Gauri चॉईस करून झालेले आहे. तर आपण आता बरं आला आपण Hamrapur ला गेलो, कारण आपल्याला नवीन नवीन प्रकारचे Ganpati बघायला भेटले. तर आता आपण चाललो घरी. तर आता मी तुम्हाला पुढे गेल्यावर भेटतो. आता आपण फायनली Bappa चॉईस करून घरी आलेलो आहोत आणि अजून पण आपले Vlog येतील आणि आपण आपले एवढे दिवस Vlog नव्हते आले म्हणून त्यासाठी सॉरी. तर हा होता आपला आजचा Vlog. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा आणि माझ्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा. लवकर भेटूया नेक्स्ट Vlog मध्ये. Thank you so much for watching. Bye.
अरे गोरा आहे.